सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षतेसाठी पोलीस विभाग अहोरात्र काम करत असतात. त्यामुळे या विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांना सुविधा देण्याचा माझा प्रयत्न आहे. जिल्हा पोलीस दलाकडून भविष्यात या कामासाठी प्रस्ताव आल्यास त्याला देखील मंजुरी देण्याचा प्रयत्न करू, असे पालकमंत्री संजय राठोड यांनी सांगितले. दारव्हा शहरात सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजनेतून 11 कोटी 31 लक्ष रुपये खर्च करून बांधण्यात येत असलेल्या नवीन इमारतीची पायाभरणी व शहरातील 83 CCTV camera सुविधेचे लोकार्पण पालकमंत्र्यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार संजय देशमुख, विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे, जिल्हाधिकारी पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, सहाय्यक जिल्हाधिकारी लघिमा तिवारी, सहाय्यक पोलीस अधीक्षक चिनुमुल्ला रजनीकांत, मुख्याधिकारी विठ्ठल केदार आदी उपस्थित होते.